जाय अपघात दर वर्ष अंतर उभार पाणी जम्थ भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले सावित्री फुले माता भीमाई माता रमाई धम्मनायक सम्राट असो या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांगण त्याचप्रमाणे आज भारतीय बुद्धमा सभेच्या वतीनं घेण्यात येणारी वंदना आज समिती येथील महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी संपन्न होत आहे तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्धमान सभेचे पदाधिकारी त्याचप्रमाणे महाबोधी बुद्धविहाराचे सर्व पदाधिकारी तसेच वाठ्यामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका सान बाल बालिका या सर्वांना माझा माहितीपूर्वक ज्येष्ठ वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरन पंचशी ला सर्वांनी माझ्यासोबत ग्रहण करायचं आहे तेव्हा सर्वांनी सामुदायिक रित्या त्रिशारन पंचशीला ग्रहण करावं Qua? analizarlo सन्ति सर्वे प्रीतो भवन्तु a paʻa i kēia noʻonaʻau e ka